नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. व्यसनमुक्त जीवन जगले पाहिजे. ब्रह्माकुमारी डॉक्टर सीमा दीदी. आजच्या जगात व्यसनाधीनता वाढली आहे, त्यामुळे अनेकांचे जीवन बर्बाद होत आहे. जर आपले जीवन सुखी, समाधानी व निरोगी जगायचे असेल तर व्यसनमुक्त जीवन जगले पाहिजे, असे मत प्रजापिता ब्रह्माकुमारी बेळगावच्या डॉक्टर सीमा दीदी यांनी व्यक्त केले. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बेळगाव निपाणी सेंटरच्या वतीने बारवाड येथील सरकारी हायस्कूलमध्ये नशामुक्त भारत अभियान राबवण्यात आले होते. याच कार्यक्रमात नशामुक्त जीवनावर बोलताना डॉक्टर सीमा दीदी यांनी वरील मत व्यक्त केले. यावेळी अध्यक्षस्थानी बारवाड हायस्कूलचे मुख्याध्यापक UP Tharkar हे होते. यावेळी ब्रह्माकुमार अरुणभाई, वीणा दीदी, सुप्रिया दीदी, मुख्याध्यापक UP Tharkar आदींनी मनशांती मिळवण्यासाठी मनन चिंतन करून अध्यात्माकडे वळले पाहिजे, सुखी जीवन जगण्यासाठी व्यसनमुक्त जीवन जगले पाहिजे असे सांगितले. प्रारंभी संजय शेंडगे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर आभार सुहासबाई यांनी मानले. याप्रसंगी निपाणी सेंटरच्या राजश्री दीदी, अण्णासाहेब चौगले यांच्यासह बेळगाव, निपाणी, सांगली, मांगूर, बारवाड येथील भाई बहिणजी, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी व्यसनमुक्तीवर आधारित कुंभकर्णाची कथा प्रात्यक्षिकासह दाखवण्यात आली. धन्यवाद. मित्र हो, आमच्या विचारांच्या तारा या चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. बारवाडहून रंगराव बन्ने.
आणि म्हणून या सर्व व्यसनांच्या पासून आणि वाईट सवयीपासून आपल्या सर्वांची सुटका व्हावी, आपल्याला मुक्ती मिळावी, ह्यासाठी ह्या अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मला वाटतंय की गेले 2 दिवस झाले आमच्या शाळेमध्ये आम्ही स्पोर्ट्स घेतोय आणि तुम्हाला माहीत असेल की याचा विषय आहे की व्यसनमुक्ती. तुम्हाला माहीत असेल की आजकाल हे व्यसनाधीनता आमच्यामध्ये किंवा आमच्या युवकांच्यामध्ये किती वाढलेले आहे आणि त्यासाठी आम्हाला काय करायला पाहिजे. भैयाजींनी खूप चांगल्या पद्धतीनं, जेणेकरून आजचा जो विद्यार्थी आहे, आजचे जे पालक आहेत, आपल्या कामापासून खूपच
खुशी के लिए कुछ बुरी आदत भी है, है ना? तो खुशी के लिए कौन सी अच्छी आदत है, हमको उसको ग्रहण करना है, ठीक है? तो तंदुरुस्ती के लिए अपने शरीर को कैसे स्वस्थ रखना है, अपने शरीर को कितना हेल्दी रखना है, इसके लिए हम लोग एक्सरसाइज करते हैं. आप लोग करते हैं स्कूल में एक्सरसाइज? करते हैं. खेल कूद भी करते हैं? करते हैं. वो सब किस लिए करते हैं? अपने शरीर को तंदुरुस्त रखने के लिए. छोटे हैं, बड़े हैं, सब में क्या हो रहा है? मन की तंदुरुस्ती, दिमाग की जो तंदुरुस्ती है वो दिन ब दिन कम हो रही है. इसलिए हमारा जो है कंसंट्रेशन जो है कम हो रहा है. अभी भी आप लोगों का ध्यान कभी इधर जाता है, कभी उधर जाता है, कभी कोई आ रहा है, कोई जा रहा है, है ना? इसका मतलब क्या है? कंसंट्रेशन.
तो जिसका मन यहाँ पे नहीं हो जा रहा है, अपने ही हाथों की तरफ टच करना है.
बोटांना टच करत जायचं.
ऐसा यहाँ पे टच, इसको टच करना है, ऐसे टच करना है, ऐसे टच. फिर वापस 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 1.
तर इथं मनाची एकाग्रता, मन शक्तिशाली होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? कारण व्यसनातून मुक्त होण्यासाठी माणसाला विल पॉवरची आवश्यकता असते. तर ते will power कशाद्वारे, तर राजयोगाद्वारे आपल्याला प्राप्त होते. तर एक मी उदाहरण देते की तंबाखू फक्त त्याचं किंमत कमी आहे, परंतु तंबाखूमुळे इतके मोठे आजार होतात. त्याचे सेवनामुळे आपल्या घरामध्ये आजी आजोबा कोणतरी यूज करत असतील तर त्याच्यामुळे तुम्हाला माहीत असेल की मी तुम्हाला एक 5 पॉईंट सांगणार आहे. त्या प्रकारे सर्वजण स्टेप बसा. डोक्यावरती हात ठेवायचा आहे, असं उजवा हात, डोळे बंद करायचं आहे आणि मी जे पॉईंट सांगते ते म्हणायचं आहे. मी शांत स्वरूप आत्मा आहे.
मी शांत स्वरूप आत्मा आहे.
मी शक्तिशाली आत्मा आहे.
मी शक्तिशाली आत्मा आहे.
मी मास्टर सर्व शक्तिवान आहे.
मी मास्टर सर्व शक्तिमान आहे.
मी लाईट हाऊस आहे.
मी लाईट हाऊस आहे.
माझे पिता शांती सागर आहेत.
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 माझे घर शांतीधाम आहे.
माझे घर शांतीधाम आहे.
मी आत्मा, मी चैतन्य शक्ती,
मी आत्मा, मी चैतन्य शक्ती या धर्तीवरती
या धर्तीवरती पार्ट प्ले करण्यासाठी आली आहे.
पार्ट प्ले करण्यासाठी आले आहे.
आहे लहान मुलं आहे ना, आम्ही काय तर व्यसनापासून दूर झालं तर आमचं जग सुद्धा काय होते, स्वर्णिम भारत होते. आता सगळीजण काय व्हा, उठून उभा राहा, प्रतिज्ञा करायचंय सगळीजण, तुम्ही सुद्धा.
मैं शपथ लेता हूँ अपने जीवन में कभी भी
अपने जीवन में कभी भी किसी भी परिस्थिति में
किसी भी परिस्थिति में
किसी के भी दबाव में आकर
किसी के दबाव में आकर
नशे का सेवन नहीं करूंगा.
नशे का सेवन नहीं करूंगा.
ना अपने मित्र संबंधियों को
ना अपने मित्र संबंधियों को
कराऊंगा.
कहूंगा.
परमात्मा से संबंध जोड़कर उसके आनंद को धारण करते हुए
परमात्मा से संबंध जोड़कर उसके आनंद को धारण करते हुए।